सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने मेहकर येथे पोलीस निरीक्षक साहेब ठाणेदार मेहकर यांना तथागत ग्रुपचे संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला व जातीय भेदभाव व धार्मिक आंबेडकरी चळवळीतील सर्व जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. श्री प्रथमेश दादा संदीप चव्हाण, हिंदू युवा वाहिनी शहराध्यक्ष नाशिक यांनी पत्राद्वारे काळाराम मंदिर आसपास असणाऱ्या सर्व अस्पृश्य शूद्रांना ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये, तसे केल्यास पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल. हे हिंदू राष्ट्र आहे आणि काळाराम मंदिर सारख्या पवित्र ठिकाणी महारांनी जे भीमटे स्तंभ उभारले आहे ते तात्काळ काढून टाकावे. मंदिराच्या चारही दरवाजावरून ये जा बंद करणे, चप्पल घालून पंचवटी परिसरात फिरून प्रभू श्रीरामाच्या धर्तीला मलिन करू नये. तसे दिसल्यास परिणाम भोगायला तयार राहावे. जे कोणी परत निळा हातात घेऊन दिसला तर त्याला वाईट टाकण्यात येईल. सर्व कट्टर हिंदूंनी शूद्र जातीसोबत मांग, महार, ढोर, चांभार इत्यादींना आपल्या घरी बोलावू नये, त्यांच्या घरातील पाणी पिऊ नये, त्यांचा स्पर्श होऊ देऊ नये. अशा पद्धतीने श्री प्रथमेश दादा संदीप चव्हाण, हिंदू युवा वाहिनी शहराध्यक्ष नाशिक या व्यक्तीने पेपरच्या माध्यमातून धार्मिक भावना दुखावून आणि ज्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी धर्मविरोधी पोस्ट या प्रकारे पॉम्पलेट छापण्यात आले आहे. तरी या इस्मावर अॅट्रॉसिटी ॲक्ट 1989नुसार कारवाई करण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने देण्यात आला. यावेळी सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, कुणाल माने, गजानन सरकटे, प्रकाश सुखधाने, राधेश्याम खरात, देवानंद अवरसमोल, अख्तर कुरेशी, रमेश गवई, सचिन गवई, श्रीकृष्ण शेटाणे, महिला आघाडी नीताताई पैठणे, कांचन मोरे, वंदना माने, प्रतिभा गवई, जाकेराबी शेख, सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.